नमस्कार मित्रांनो, आज आहे नवीन कंटेंट आवला कॅन्डी. सुकवलेले आवला हे करतात ना, तशी कॅन्डी आहे. तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल. आणि आवडली तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आता गॅसवर पाणी ठेवलं आणि आता वरती स्टीम करायचं आहे. जसं मोदक कसं आपण करतो तसेच ते पूर्ण बॉईल करून घ्यायचे आहेत. आवलं तर पाण्याने शाप धुतलेली आहेत. आता ते पुसायचेच पूर्ण ड्राय. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, त्यांचं पाणी ना सोकलं नाही जाणार, ते वाफेत असे शिजवायचे. पाण्याचा कण नाही राहिला पाहिजे त्याच्यात थोडासुद्धा. आवलं तर मित्रांनो पुसून वगैरे साफ झालेले आहेत आणि व्यवस्थित झाले. स्वच्छ मित्रांनो, हे बघा कशा पाकल्या उमलल्या. आता ते स्टीम पूर्ण झालेले आहेत ओकेमध्ये. गॅस करतोय.
ओके, फ्रेश एकदम झाले पूर्ण. अशा प्रकारचे काय स्टीम केलं माहीत आहे का? काय बोलतात, असं पाण्यात करायचे असतात. पाण्यात काय होतं, ते पाणी जास्त पकडतोय ना त्याला, हे नाही होत जास्त, सुकत नाही लवकर, ड्राय होत नाही लवकर ते. आणि थोडं थंड झालेलं आहेत. पाणी अजून उकळते. एक नंबर झालं ना, एकदम सुटसुटीत होते. हे असे पाकले एक एक निघतात. भरपूर गरम आहेत, थंड होते. मित्रांनो, थंड झालं. हे असे पाकले निघतात. असं स्टीम केलं ना, सुकी असेल जास्त येणार बघा. थंड झालं तर व्यवस्थित निघतात, अशा पाकल्या निघल्या पाहिजे. ना अशा तऱ्हेने सर्व आवलांच्या पाकळ्या आपण साईडला केले, म्हणजे कँडीप्रमाणे काढलेले आहेत. आणि आता अर्धा पाव साखर घेतली, साखर मिक्स करतो. 1 किलो आवल्याला अर्धा पाव साखर बस होतं.
आणि व्यवस्थित बॉक्स, प्लॅस्टिकचा बॉक्स तो हलवीत राहायचा, साखर सगळीकडे लागली पाहिजे. आणि असती थोडा, कारण का माहीत आहे का, ती कँडी आहे ना, ती बॉईल केलेली आहे, ती तुकडे तुकडे नाही झाले पाहिजे, असं लक्षात ठेवायचं ना हलवायचा थोडा. साखर मिक्स झाली, आता झाकून रात्रभर तसंच ठेवायचं एक साईडला.
दुसरा दिवस झालेला आहे, रात्रभर तसंच ठेवलेलं आहे. पूर्ण रस पाण्यात झालं आहे, साखरेचं पाणी झालं पूर्ण खाली. त्याला चम्मच घ्यायचं, चम्मच घेऊन आलटी पलटी करायचं. अशा प्रकारे. साखर पूर्ण त्यानं एक झोप होणार. ते 2 दिवस ठेवायला लागतो. ते कंटेनर पॅक करायचं. माझ्याजवळ कंटेनर आहे हा फ्रीजचा, म्हणून मी ते त्याच्यात करतोय. तुमच्याकडे नसला तरी ते याच्यात केलं तर डब्यामध्ये केलं तरी चालेल, काही नाही. फक्त वस्तू प्लॅस्टिकची पाहिजे.
आणि काचाची असली तर अतिउत्तम, एकदम भारी काम.
पूर्ण भिजलेत बघा, सुकलेले नाही. दुसरा दिवस पूर्ण झाला त्याला, दोन मस्त ड्राय झालेत. आज ते सुकत लावायचे, पूर्ण ड्राय झालेत मस्त सुकत. जास्त दिवस 2 दिवस का ठेवले तर पूर्ण साखर त्याच्यात रूप रमली पाहिजे म्हणून. आता चालवलेत सुकत लावायसाठी. आता एक दिवस पूर्ण सुकत लावायला लागते. ते सुकत लावायला बाहेर आलो तिथे, तर ही कपडे लावायची जाली आहे, त्याच्यावर फडका टाकला आणि 4-6 साईडने अँगल मारला आहे का फडका उडू नये म्हणून. फडका कॉटनचा लागतो जरा पूर्ण. अशी एक एक सुकत लावायची. एकीमध्ये तेवढं झालं. आणि हा ज्यूस आहे ना, हा बाटलीन काढून ठेवायचा, कारण आवला सरबत बनतं त्याचे. कुठं आहे तो?
टर्की.
त्याच्यावर मित्रांनो, हे बघा टर्कीचा पिल्लू, यश ठाकूरने आणला. आमच्याकडे पहिले टर्की होती.
या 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 या.
हा टर्कीचा पिल्ला बघा हा. आमच्याकडे पहिले होतं, मोठं होतं.
ओ कुत्रा आहे का ना?
हा नर आहे. बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर. तिथून वॉश करतो.
आवला ज्यूस बनवतात. थोडासा पाणी 2 चमचे हे टाकलं ना, आवला ज्यूस बनव, तर फ्रीजमध्ये ठेवायला लागलं. तर संध्याकाळ झाली, आता काढायचं इथे. ते पण सुकले मस्त की आवला कडक झालं. सुकवलं पूर्ण. तर 1 चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकतात. हा कशासाठी तर काही काळात काले होतात ना, 2 अर्धा अर्धा चम्मच टाकले ते काळं नाही होत मग. आणि पिठी साखर, पिठी साखर 2 चमचे, कारण ऑलरेडी साखर त्याच्यात ऑलरेडी आहे.
बघा आता असाच वर्षभर ठेवला ना तरी तो काला नाही पडायचा. सासगावच्या जत्रेला गेलेलो आम्ही, पण ते बाबा घेत होता. बाबाला बोललो मी घेऊ नका, मी बनवीन तुम्हाला, म्हणून मी बनवून व्हिडिओ टाकले. हे बघा झालं क्लिअर, दुकानासारखं ड्राय. तर रोज 1-2 खाले ना तर याने इम्युनिटी पॉवर पण वाढतोय, म्हणजे रोग प्रतिकारशक्ती असते ना ती वाढते, चांगलं असते शरीरासाठी, पित्त वगैरे होत नाही. ट्रॅव्हलिंगसाठी गेलो तर घेऊ 2-3 घेऊन जायचं बरोबर, मलमल करतो, उलटे बिलटे होतं ना, काही काहींना गाडी लागतं, त्याही नक्की न्यायचे आवलं. तर वर्ष 2 वर्ष ठेवली ना तरी जशीच्या तशी राहणार. बघा झाले ना, कसा कलर आहे, एक नंबर. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगा, लाईक करा आणि शेअर करा.